Anjali Damania यांनी शिंदे गटाचे नेते अर्जुन खोतकरांवर हल्लाबोल केलाय. समृद्धी महामार्गातून 70 कोटी मिळवण्यासाठी अर्जुन खोतकर खटाटोप करतायत असा गंभीर आरोप दमानियांनी केला. तर तुम्हाला मी लिहून देतो की माझ्या कारखान्यातून रस्ता नको असं म्हणत खोतकरांनी दमानियांवर पलटवार केलाय.
सरळ जाणारा समृद्धी महामार्ग वळवून जो केला गेला आणि त्याच्यात जालना सहकारी साखर कारखान्याची जी 18 एकर जमीन जाणार होती आणि त्याचे 70 कोटी रुपये हे अर्जुन खोतकरांना मिळाले असते आणि त्याच्यासाठी त्यांनी केलेला तो खटाटोप होता.
मी तुम्हाला लेखी देतो की माझ्या कारखान्यातून रस्ता टाकू नका, जिथून टाकायचं तिथून टाका. तुम्हाला रस्ता इथून नकोय ना, मी बिलकुल तुमच्या बोलण्याप्रमाणे तिथं उद्या जेव्हा तुम्ही म्हणताल त्या दिवशी मी तिथं लेखी देईल आणि हा कारखाना माझ्या जागेतून जाऊ नये अशा प्रकारचा त्यांना निश्चितपणे सपोर्ट मी करेल. त्यांनी कॅन्सल करून आणावा.
त्यामुळे आता समृद्धी महामार्ग कोणत्या मार्गाने जाणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय.